नमस्कार मंडळी, Aai's Maharashtrian Rasoiमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण पाहणार आहोत सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट बनवला जाणारा रवाचा उत्तप्पा. चला तर पाहूयात. उत्तप्पा बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण इथे एका वाटीत बारीक रवा घेतलेला आहे. सगळ्यात आधी इथे आपण कांदा कट करून घेऊयात. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, सांबार हे सगळं कट करून घ्यायचं आहे. चला तर मग तुम्ही इथे पाहू शकता, मी एका बाउलमध्ये रवा घेतलेला आहे. त्यानंतर कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, कर्ड, सांबार सगळं कट करून घेतलेलं आहे. चला तर मग इथे आपण उत्तप्पा बनवण्यासाठी बॅटर बनवून घेऊयात. बॅटर बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण एका बाउलमध्ये रवा घेतला आहे. त्यानंतर दही मिक्स करून घ्यायचं आहे. दही टाकल्यावर हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून घेऊयात. त्यानंतर 1 चमचा मीठ, मीठ ही चवीनुसार टाकायचं आहे. मीठ टाकल्यावर छान प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर मग इथे आपलं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. उत्तप्पा बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण इथे पॅनवर तेल लावून घेऊयात. त्यानंतर हे जे उत्तप्प्याचं बॅटर आहे ते आपण छान प्रकारे स्प्रेड करून घेऊयात. त्यानंतर मसाला टाकून घेऊयात. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, सांबार सगळं टाकल्यावर आपण उत्तप्प्याला हलक्या हाताने प्रेस करून घेऊयात. उत्तप्प्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान प्रकारे आपण उत्तप्पा होऊ देऊयात. तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे उत्तप्पा होत आहे. चला तर मग तुम्ही इथे पाहू शकता आपलं उत्तप्पा छान प्रकारे झालेला आहे. तर मग तुम्ही इथे पाहू शकता सकाळच्या नाश्त्यासाठी गरमागरम उत्तप्पे तयार झालेले आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.